अभिनेता राहुल सोलापूरकरचा एक जुना व्हिडिओ आता समोर आलेला आहे आणि यामुळे त्याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. एका मुलाखतीमध्ये राहुल सोलापूरकर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर वादग्रस्त विधान केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दत्तक घेण्यात आलं होतं, तसंच प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांनी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात असंही विधान राहुल सोलापूरकर यानं केलं आहे. यावरून आव्हाड आणि सचिन खरात यांनी संताप व्यक्त केला आहे.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
सोलापूरकर, तुम्ही जिथे असाल, तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार.
रयतेचे राजे शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय चुकीचं विधान राहुल सोलापूरकर यांनी मध्यंतरी केलं होतं, परंतु आता सोशल मीडियाच्या माध्यमातून समजत आहे की याने आता परत एकदा संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचं विधान केलं आहे. राहुल प-, सोलापूरकरला मी सांगतो, लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं आहे याच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुटावर जाऊन नाक घासून माफी मागावी, अन्यथा याला मी राज्यभर फिरू देणार नाही आणि लवकरात लवकर याला याच्या तोंडाला काळं फासू असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहोत.
तर याआधी सोलापूरकरनं शिवरायांबद्दल विधान केलं होतं आणि आता आंबेडकरांबद्दल वादग्रस्त विधान केल्यामुळे आणखीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि अर्थातच राहुल सोलापूरकरच्या विरोधात ठाकरे गट देखील आक्रमक झालेला आहे. सोलापूरकरला चपलेनं मारणाऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस देईन असं ठाकरे गटाच्या शरद कोळी यांनी म्हटलेलं आहे आणि थेट एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. राहुल सोलापूरकरच्या विरोधात संताप आपण बघतोय राज्यभरात वाढत चाललेला आहे आणि त्याला चपलेनं मारणाऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस देईन असं ठाकरे गटाचे शरद कोळी यांनी म्हटलंय.
कोणाच्या जीवावर एवढी मस्ती करतोय तो? भाजपाच्या जीवावर करतोय. मला महाराष्ट्रातल्या युवकांना सांगायचं आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ह्याने अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्याने ते वाक त्यानं वाक्य उपचारलंय, अशा राहुल सोलापूरकराची मस्ती जिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथं तुडवा, त्याला पायातल्या चपलीनं त्याचं तोंड फोडा, त्याचं तोंड रंगवा, जी पण कुणी त्याला पायातली चप्पल काढून मारील अशा माझ्याकडून अशा व्यक्तीला एक लाखाचं आज बक्षीस जाहीर करतोय.
तर राहुल सोलापूरकरच्या घराबाहेर आता मात्र पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. पुण्यातील कोथरूड या ठिकाणी राहुल सोलापूरकर राहतो. सोलापूरकरच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलनही केलं होतं. तर जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केल्यानंतर पुन्हा एकदा अभिनेता राहुल सोलापूरकरच्या घराबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. वळूया पुढील बातमीकडे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी एक मोठं विधान केलेलं आहे. गोपीनाथ मुंडेंनी भाजप पक्ष उभा केला आणि मुंडेंवर प्रेम करणाऱ्यांची मोठी संख्या आहे, एक वेगळा पक्ष उभा राहील एवढी ताकद गोपीनाथ मुंडेंमध्ये असल्याचं विधान पंकजा मुंडेंनी केलेलं आहे.
मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे. तेच आहे, आहे खरं, अगदी खरं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि पर्यायाने माझ्याबरोबर जोडले गेलेले, केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडलं जाऊ शकले नसते लोक. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केला.
आणि आता बातमी आहे सरपंच हत्येसंदर्भातली. सरपंच देशमुख यांची हत्या होऊन आता दोन महिने आज पूर्ण झालेले आहेत आणि या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यावर अंजली दमानिया या ठाम आहेत. या प्रकरणातले मंत्री धनंजय मुंडेंच्या वरील आरोपांचे पुरावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना मी पाठवलेले आहेत, मात्र आज तरी ते चौकशी लावून राजीनामा घेतील का असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. Dhananjay Munde जोपर्यंत मंत्रिपदावर आहेत तोपर्यंत तपासावर दबाव राहणार, तेव्हा त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी मागणी दमानिया यांनी केलेली आहे.
रात्री मी एक डिटेल्ड असं पत्र लिहिलंय ते मुख्यमंत्र्यांना, अजित पवारांना, सी बी आयला, E O W, A C बीला आणि त्या व्यतिरिक्त मी लोकायुक्तांना आणि इलेक्शन कमिशनला देखील हे पत्र पाठवलंय. मी सगळे चौदा पानाचं पत्र आहे ते, त्याच्यात सगळे डिटेल्स आहेत. राजीनामा घेऊन चौकशी करावी अशी मी विनंती अजित पवारांना देखील करते.
तर दुसरीकडे मुंडेंच्या राजीनाम्याबाबत Suresh Dhas यांनीही भाष्य केलं. काय म्हणाले आमदार Suresh Dhas, पाहूयात.
पण माझं मत असं आहे की त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा नाही घ्यावा हे सर्वस्वी माननीय अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या हातामध्ये आहे. यांनी जर मनात आणलं तर त्यांचा राजीनामा तातडीने होऊ शकतो. आणि आमचं काय आहे, त्यांच्या पक्षाची प्रचंड बदनामी होते ना, त्यांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये चालला आहे.
तर सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला दोन महिने पूर्ण झाले आहेत, मात्र त्यांचा मारेकरी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. मात्र दोन महिन्यांनंतर देखील त्यांचा मास्टर माइंड जो आहे तो अद्याप समोर आलेला नाही. तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही हाताला लागत नाहीये. सीआयडीसह विशेष तपास पथकाला कृष्णा आंधळे हा गुंगारा देताना दिसतोय. तर कृष्णा आंधळे हा काही नामचीन गुंड नाही, तर तो कोकरू बाळ आहे, कधीतरी तो पकडला जाईल असा विश्वास भाजपचे आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केला आहे. कृष्णा आंधळे सायको किलर असल्याचा आरोपही सुरेश धस यांनी केला आहे.
हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगे असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ येते, पकडलं जाईल.
तर यानंतर जालन्यातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. वाळू माफियांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलेलं आहे. प्रशासनानं नऊ आरोपींवर तडीपारीची कारवाई केली आणि यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकरचाही समावेश आहे. तसंच जरांगेंच्या आंदोलनात सक्रिय असणाऱ्या सहा आरोपींवर देखील परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. अंबड उपविभागीय न्याय दंडाधिकाऱ्यांच्या आदेशानं ही तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान मेहुण्यावर झालेल्या या कारवाईबाबत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं. काय म्हणाले तर मनोज जरांगे पाटील, पाहूयात.
माझ्या जवळचे हे करायचे, अरे सगळं राज्यच पाहुणा आहे, इथं सगळा मराठाच पाहुणा आहे. हे असल्याने थांबत नसतो मी. तुला वाटत असेल याचं तोंडच बंद करून टाकू आता, मग बोलायचा नाही, आरक्षण मागायचं नाही. मागत असतो मी. आरक्षणाचा मुद्दा दाबायसाठी इतका वाईट षडयंत्र रचल, मराठा आंदोलकांवरती पुन्हा नोटिसा द्यायच्या, पाहुण्या नावाच्या नावाखाली माझं तोंड बंद करायचं पण आरक्षण द्यायचं नाही. कधीच मराठ्यांशी बेमानी आणि गद्दारी होईल असं वाटत नव्हतं.
कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाहीये, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगतो.
तर वळूया पुढील बातमीकडे. दिव्यांग आणि विधवा महिलांबाबत सरकार दुजाभाव करत असल्याचा आरोप माजी आमदार बच्चू कडूंनी केला आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पैसे आहेत, मात्र दिव्यांग आणि विधवा महिलांसाठी पैसे नाहीत असा आरोप त्यांनी केला आहे. सरकारच्या या सापत्न वागणुकीचा निषेध करण्यासाठी म्हणून किल्ले रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडू एकवीस फेब्रुवारीपासून आंदोलन करणार आहेत.
आता दिव्यांगांचे विधवा महिला, दिव्यांग विधवा महिला यांना गेल्या सहा महिन्यापासून त्यांचं मानधन नाही आहे. अजितदादांना म्हटलं होतं का पाच तारखेच्या आत जर मानधन भेटलं नाही तर वित्तीय सचिवाचं वेतन आम्ही रोखणार. ते वेतनही रोखलं नाही आणि मानधन सुद्धा पाच तारखेच्या आत भेटलं नाही. आता आम्ही एकवीस तारखेपासून रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊ माताच्या समाधीजवळ जुनी राजधानी जी शिवकालीन राजधानी आहे त्या राजधानीतून आंदोलन करणार आहोत.
एका मुलाखतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या गौप्यस्फोटावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अमित शहांनी शब्द पाळला असता तर ती घडामोड झालीच नसती. दोन हजार चौदाला भाजपनंच युती तोडली असा पलटवार संजय राऊत यांनी केलेला आहे.
जर दिलेला शब्द पाळला असता अमित शहांनी तर मला असं वाटतं ही पुढली सगळी घडामोडी आहेत त्या घडल्या नसत्या दोन हजार एकोणीसला. दोन हजार एकोणीस सोडून द्या, दोन हजार चौदा साली काय झालं होतं की ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं आमच्याशी युती तोडली. देवेंद्र फडणवीस, मी यांना परत परत सांगतो, त्यांना विजयाचा हँगओव्हर झालाय किंवा त्यांना विजयाचं डिप्रेशन आलंय. लोकांना पराभवाचं डिप्रेशन येतं, ह्या लोकांना विजयाचं डिप्रेशन आलंय आणि हे डिप्रेशन एवढा जाईल असं मला वाटत नाही.
तर मुख्यमंत्रीपद आणि युतीबाबत फडणवीस नेमकं काय म्हणाले पाहूयात.
दो टूक बात मुझे अमित शाह जी ने कही कि आप कह दीजिए कि नहीं होगा फिर अलायंस. और उसके बाद मैंने उनको कहा कि नहीं, हमारी पार्टी को ये मंजूर नहीं है, हम ढाई साल का मुख्यमंत्री पद आपको नहीं दे सकते, पांच साल मुख्यमंत्री पद हमारा होगा. हाँ, हमने पिछली बार डिप्टी सीएम आपको नहीं दिया था तो हम डिप्टी सीएम आपको दे सकते हैं. तो उद्धव जी ने कहा कि नहीं, फिर तो नहीं बन पाएगा. वो अपने रास्ते चले गए, मैं अपने रास्ते चले गया और हमारा अलायंस नहीं हो पाया.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एकट्यानं शिवसेना घडवली, तशीच एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकट्यानं शिवसेना घडवली अशा शब्दात ज्येष्ठ गायिका आशा भोसलेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. तुम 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 जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. उद्यासाठी मी तुमच्यासाठी गाते शिंदे साहेब, तुमचा वाढदिवस आहे आणि तुम्ही मला फार आवडता.
अचानक वर आलात तुम्ही, आम्हाला माहीत नाही तुम्ही काम करत होता म्हणून, अचानक वर आलात. आणि जशी बाळासाहेबांनी शिवसेना घडवली एकट्याने, तशी तुम्ही परत शिवसेना घडवलीत. त्यामुळं मला तुमचा अभिमान वाटतो.
तर एकनाथ शिंदेंच्या ऑपरेशन टायगरमुळे ठाकरेंना रत्नागिरीत मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तेरा फेब्रुवारीला एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. शिवसेनेमध्ये अनेक जण पक्षप्रवेश करणार असून त्याची सुरुवात गुरुवारी रत्नागिरीमधून होणार आहे.
मध्ये माझी अजून एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झालेली नाही. आम्ही याच्यावर सविस्तर चर्चा करू. त्याच्यानंतर ते पक्षामध्ये येत असताना त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे. माझे मोठे बंधू त्या मतदारसंघातनं त्यांचा पराभव करून तिथं निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना देखील विश्वासात घेणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार झाल्यानंतरच माननीय एकनाथ शिंदे साहेब तिथं.
राजन साळवी साहेब हे एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये होते आणि आहेतही. परंतु मला असं वाटत नाही की एकनाथ शिंदे साहेब यांना पटकन पक्षामध्ये घेतील, पक्षामधलं एखाद्या विधान परिषदेची जागा देतील आणि महामंडळ देतील.
फेरीवाले हे महाराष्ट्रातलेच पाहिजेत असं मुंबई हायकोर्टानं ठणकावलेलं आहे. डोमेसाईल शिवाय राज्यात फेरीवाला परवाना मिळणार नसल्याचं मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलं. महाराष्ट्रात रस्त्यावर व्यवसाय करायचा असला तर तुमच्याकडे डोमेसाईल असायलाच पाहिजे. कोणीही येणार आणि रस्त्यावर ठेला लावणार असं चालणार नाही असं मुंबई हायकोर्टानं ठणकावलं आहे. इतर राज्यांमध्ये फेरीवाला परवान्यासाठी डोमेसाईल बंधनकारक आहे. राज्यातही हा नियम लागू करण्याचे आदेश देऊ असं मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलं आहे. रस्त्यावर व्यवसाय करणारे फेरीवाले हे महाराष्ट्रातलेच पाहिजेत. महाराष्ट्रात रस्त्यावर व्यवसायासाठी डोमेसाईल आवश्यक आहे. इतर राज्यांमध्ये फेरीवाला परवान्यासाठी डोमेसाईल बंधनकारक. कोणीही येऊन रस्त्यावर ठेला लावणार असं चालणार नाही. डोमेसाईल शिवाय फेरीवाला परवाना न देण्याचे आदेश देणार. वळूया पुढील बातमीकडे. राज्यातली थंडी आता कमी होत असून हळूहळू तापमानात वाढ होताना दिसतीये. विदर्भातल्या ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक सदतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली आहे. तर सोलापुरात छत्तीस अंशांवर तर रत्नागिरी आणि जेऊरमध्ये पारा हा पस्तीस अंशांवर पोहोचला आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये तापमानात आणखीन वाढ होणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. राज्यात कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ब्रह्मपुरीमध्ये सदतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, सोलापुरात छत्तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. तर रत्नागिरी आणि जेऊरमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे.
अभिनेत्री प्राजक्ता माळी सुद्धा प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्यामध्ये पोहोचली. महाकुंभ मेळ्यातील गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर तिनं पवित्र स्नान केले.
कण कण शिव शिव शंभु शंभु है महाकुंभ है, राम त्रिवेणी शंभु शंभु है महाकुंभ है.
तर आपण बघतोय यावेळेस सर्वसामान्यांपासून विविध सेलिब्रिटी सुद्धा महाकुंभमध्ये पवित्र स्नान करतायत. त्यात आता प्राजक्ता माळी सुद्धा सहभागी झाली आहे. आयुष्यात एकदाच येणारा अनुभव असं लिहित प्राजक्ता माळीनं महाकुंभ मेळ्यातला आपला व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे.